नमस्कार प्रेक्षकांनो, Marathi Jevan Aplya Ghari या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर बाप्पासाठी नैवेद्य काय दाखवायचं, तुम्हालाही हा प्रश्न पडला असेल तर जाणून घ्या बाप्पांचे आवडते पाच पदार्थ. तर दरवर्षी फक्त मोदकच नव्हे तर इतर गोड पदार्थ बनवले तर सणाचा आनंद दुप्पट होतो. या गणेशोत्सवात तुम्ही काही पारंपरिक आणि चविष्ट मिठाई बनवून बाप्पाला नैवेद्य दाखवू शकतात. गणपती बाप्पाला नैवेद्यासाठी प्रसादासाठी वेगवेगळे पदार्थ केले जातात. मोदक हा गणपतीचा आवडता मानला जातो, पण दरवर्षी फक्त मोदकच नव्हे तर इतर गोष्ट पदार्थ बनवले तर सणांचा आनंद दुप्पट होतो. या गणेशोत्सवात तुम्ही काही पारंपरिक आणि चविष्ट मिठाई बनवून बाप्पाला नैवेद्य दाखवू शकतात. पहिले आहे श्रीखंड. श्रीखंडाचे साहित्य सामग्री दही, पिठी साखर, वेलची पूड, केशर व सुकामेवा, बदाम, काजू व पिस्ते. कृती: सर्वात आधी दही एका कपात बांधून सहा ते सात तास ठेवा. त्यातील पाणी निघून घट्ट दही तयार होईल. त्यात साखर घालून छान हलवा. मग त्यात वेलची पूड आणि केशर टाका. त्यानंतर त्यात वरून सुकामेवा टाका आणि सगळं एकत्र मिसळा. थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवा आणि नंतर थंडगार श्रीखंड बाप्पाला नैवेद्य द्या. दुसरे आहे रवा लाडू. रवा लाडूचे साहित्य सामग्री रवा, साखर, तूप, वेलची पूड, सुकामेवा, बदाम, काजू, मनुका बारीक चिरलेले व दूध. कृती: कढईत तूप गरम करून त्यात रवा टाका. मंद गॅसवर रवा थोडा लालसर होईपर्यंत आणि छान सुगंध येईपर्यंत भाजा. दुसऱ्या भांड्यात साखर आणि थोडे पाणी घेऊन पाक बनवा. भाजलेला रवा या पाकात टाका. त्यात वेलची पूड आणि सुकामेवा मिसळा. मिश्रण अजून कोमट असतानाच एक चमचा दूध टाकून हाताने लाडू वळा. छान गोडसर आणि सुगंधी रवा लाडू तयार. तिसरे आहे कलाकंद. साहित्य सामग्री दूध, साखर, वेलची पूड व थोडंसं तूप. कृती: एक भांड्यात दूध टाका. दूध गरम करायला ठेवा. दूध अर्धे होईपर्यंत आटवून घ्या. दूध उकळायला लागल्यानंतर त्यात लिंबू घालून दूध फाडून घ्या. पाणी आणि पनीर वेगळे करा. पनीर क्रश करून घ्या. या पनीरच्या मिश्रणात पिठी साखर आणि वेलची पूड घाला. हे मिश्रण मंद ते मध्यम आचेवर पंधरा ते वीस मिनिटं शिजवा. मिश्रण थोडे घट्ट झाल्यावर गॅस बंद करा. एका तूप लावलेल्या ताटलीमध्ये हे मिश्रण पसरवा आणि थंड झाल्यावर बर्फीच्या आकारात कापा. चौथे आहे पिस्ता बर्फी. पिस्ता बर्फी साहित्य सामग्री पिस्त्याची पेस्ट, दूध पावडर, साखर, चमचे तूप, वेलची पावडर. कृती: एक जाड कढईत तूप गरम करा. त्यात पिस्त्याची पेस्ट टाकून मंद आचेवर दोन ते तीन मिनिटे परतून घ्या. त्यात मिल्क पावडर टाकून नीट मिसळून घ्या. त्यात साखर घालून हलवत राहा, जेणेकरून गुठळ्या होणार नाही. ते घट्ट होईपर्यंत शिजवा. कढईच्या कडेने सुटायला लागल्यावर वेलची पावडर घालून मिसळा. एका तूप लावलेल्या ताटामध्ये मिश्रण टाका. वरून बारीक केलेले पिस्ते भुरभुरा. पूर्णपणे थंड झाल्यावर सुरीने बर्फीचे तुकडे करा. गुलाबजाम. गुलाबजाम साहित्य सामग्री खवा व मावा.
मैदा, बेकिंग सोडा, साखर, पाणी, वेलची पूड व तेल. कृती: एक भांड्यात साखर आणि पाणी घालून आठ ते दहा मिनिटे उकळवा. त्यात वेलची पूड टाका. पाक जास्त घट्ट नको. त्यानंतर खवा, मैदा आणि बेकिंग सोडा एकत्र करून मऊसर मळून घ्या. त्यानंतर त्याचे छोटे गोळे करून घ्या. कढईत तूप, तेल हलक्या गॅसवर तापवा. गोळे हलक्या गॅसवर तळा, लालसर रंग येईपर्यंत. गरम गरम गुलाबजाम तळून झाल्यानंतर लगेच साखरेच्या पाकात सोडा. एक तास झाकून ठेवा, म्हणजे ते छान रसाळ होतील. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला दिलेल्या माहितीच्या आधारे बाप्पासाठी नैवेद्य नक्की बनवून पहा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.